नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
भरधाव चारचाकी वाहनाने पादचारी पोलीस पाटलाला उडवले. भरधाव चारचाकी वाहनाने पादचारी पोलीस पाटलाला उडवल्याची घटना राष्ट्रीय महामार्ग 53 वर हॉटेल यादगार नजीक सकाळी 10 वाजेच्या सुमारास घडली आहे. या अपघातात पोलीस पाटील यांचा जागीच मृत्यू झालाय. नामदेव तुकाराम कवळे, वयवर्ष 58, राहणार कुंड बुद्रुक असं अपघातात मृत्यू झालेल्या पोलीस पाटलाचं नाव असून तेथील पोलीस पाटील आहेत. ते नेहमीप्रमाणे मलकापूरला येण्यासाठी घरातून बाहेर पडले होते. त्यांनी कुंडबुद्रुक फाट्यावरून महामार्ग ओलांडला. त्यानंतर हॉटेल यादगार नजीक वाहन पकडण्यासाठी ते चालत होते. दरम्यान मुंबईवरून नागपूरकडे जाणाऱ्या GJ 15 BF 2564 या भरधाव चारचाकी वाहनाने त्यांना जोराची धडक दिली. ही धडक एवढ्या जोरात होती की पोलीस पाटील हे काही अंतरावर हवेत उडाले. त्यानंतर खाली पडल्याने त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताचा व्हिडिओ महामार्ग व्यवस्थापनाच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. सदर वाहन हे गुजरातमधील असल्याचं CCTVमध्ये दिसून येत आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.